मागील अनेक दिवसांपासून थंड झालेल्या मराठा आरक्षणाचा पुन्हा एकदा भडका उडालाय. त्याचं कारण ठरलंय जालना जिल्ह्यात मराठा आंदोलकांवर झालेला बेछूट लाठीचार्ज. शांततेच्या मार्गाने सुरू असलेला मराठा समाजाचं उपोषण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू होतं. मात्र या आंदोलकांवर लाठीचार्ज झाल्यामुळे संपूर्ण राजकारण ढवळून निघालं आहे. मराठा आंदोलकांचे आवाज बनलेले मनोज जरांगे पाटील कोण आहेत त्याच्या व्हिडिओमधून पाहूया. कोण आहेत मनोज जरांगे? मराठा समाजाकडून जालना जिल्ह्यात सुरू असलेल्या आंदोलनाचे नेतृत्व मनोज जरांगे पाटील हे करत आहेत. मनोज जरांगे हे मागील अनेक वर्षांपासून मराठा आंदोलनात सक्रिय आहेत. सर्वसामान्य परिस्थिती असलेल्या मनोज जरांगे यांचं बारावीपर्यंत शिक्षण झालं आहे. हॉटेलमध्ये काम करत त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. मूळ गाव बीड. मनोज जरांगे यांचं मूळ गाव बीड जिल्ह्यातील मातोरी आहे. मागील ते अनेक काही वर्षांपासून अंबड तालुक्यातील अंकुशनगर येथे स्थायिक आहेत. मराठा समाजासाठी पूर्ण वेळ काम करणारा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या पाठीमागे पत्नी, चार मुलं, तीन भाऊ, आई वडील आणि असं त्यांचं कुटुंब आहे. मराठा समाजासाठी जमीन विकली. मनोज जरांगे यांची आर्थिक स्थिती बेताचीच, मात्र त्यांनी मराठा समाजासाठी स्वतःला झोकून दिलं आहे. त्यांच्याकडे एकूण चार एकर जमीन होती. त्यापैकी दोन एकर जमीन मराठा समाजाच्या आंदोलनासाठी विकल्याचं सांगण्यात येतं. तीसहून अधिक आंदोलनं. मनोज जरांगे हे दोन हजार अकरा पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी सक्रिय आहेत. त्यांनी दोन हजार चौदा मध्ये छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला होता. दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या आठ वर्षाच्या कालावधीत त्यांनी एकूण तीसहून अधिक आंदोलनं केली आहेत. शिवबा संघटनेचा विस्तार. मनोज जरांगे यांनी शिवबा संघटनेची स्थापना करून मराठा समाजासाठी अनेक आंदोलनं केली आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी जालना जिल्ह्यात साष्ट पिंपळगाव येथे तब्बल नव्वद दिवसांचा ठिय्या दिला होता. याशिवाय सहा दिवस उपोषणही केलं होतं. गोरी गंधारी येथे केलेल्या आंदोलनातून त्यांनी मराठा आरक्षणासाठी शहीद झालेल्या लोकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून दिली होती. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना मारहाण. कोपर्डी येथे झालेल्या बलात्काराच्या घटनेतील आरोपींना फाशी व्हावी यासाठी मनोज जरांगे यांनी मोठं आंदोलन उभारलं होतं. या प्रकरणातील आरोपींना मारहाण झाली होती आणि या मारहाणीत मनोज जरांगे यांचे समर्थक असल्याचं बोललं जात होतं. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा आवाज बनले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळेल का? जालन्यातील आंदोलन हिंसक का झाले? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.